सो रिसेंटली मला एक टॉपिक आलेला Guilt. एक ॲक्च्युली माझा एक अनुभव होता आणि त्याच्यावरती मला व्हिडिओ कधीपासून बनवायचा होता. शेवटी काल जेव्हा मी सकाळी उठले तेव्हा त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा केव्हा फोन मी हात फो फोन हातात घेतला तेव्हा उठल्या उठल्या एक नोटिफिकेशन आलेली कपिल शर्माची, ज्याचं नाव होतं Guilt, आणि त्याच टॉपिकवरती मला व्हिडिओ बनवायचा होता. परत आज सकाळी ब्रह्ममुहूर्ताला होते तर तेव्हासुद्धा मला तोच टॉपिक डोक्यामध्ये परत परत येत होता. सो म्हटलं आता तो व्हिडिओ बनवूनच घ्यावा. आत्तासुद्धा मी व्हिडिओ बनवायला बसली, पण या टॉपिकवर न बनवता अजून एक टॉपिक पाईपलाईनमध्ये होता, त्याच्यावर बनवला. म्हटलं ह्या टॉपिकला मी एवढा डिले का करते? सो मुद्द्याला हात गोवला Guilt. सो हां, तर मी गे आपल्याला बऱ्याचदा असं होतं की यार मी असं का केलं, मी असं वागायला नको होतं, मग ती मनात खतखतत राहतं आणि मग आपण त्या आणि मग आपण काय करतो ते आता आपण माझ्या अनुभवामध्ये बघू. सो let's start माझा अनुभव. सो रिसेंटली काय झालं होतं की दिवाळी दिवाळीच्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं की तिसरं तिसरं मांजराचं पिल्लू माझ्या आयुष्यात कसं आलेलं ते. तर माझ्याकडे बेसिकली ऑलरेडी दोन किटन्स आहेत, मांजराची छोटी छोटी पिल्ली आहेत आणि आम्ही त्यांना जसं लहान बाळाला कसं वॅक्सिन करायला लागतं तसं त्यांना वॅक्सिन करायला नेलं होतं. आणि तिथून आम्ही जस्ट क्रॉस केला आणि मला काहीतरी शॉपमध्ये घ्यायचं होतं ते घ्यायला गेले आणि तिकडे माझ्याकडे माझ्याकडे दोन मांजराचे त्यांचं त्यांचे पण चॉकलेट्स असतात, त्यांना ट्रीट म्हणा माझ्याकडे होतं. तर ना मी त्या दुकानाजवळ एक मांजर पाहिलं, दोन मांजरी पाहिली, एक बघायला मग दुसरं पाहिलं, मग ती दोन मांजरं पळालीत. मला त्यांना ते ट्रीट द्यायचं होतं. मग एक छोटं पिल्लू दिसलं मला, ते असं दुडू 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 पळत होतं. मग म्हटलं तर मी त्याला पकडलं, कारण खूप छोटं होतं, एवढूसच होतं. तर मी त्याला पकडलं आणि त्याला चॉकलेट द्यायला गेली, तर बघितलं की त्याच्या डोळ्याला इथे काहीतरी झालं होतं. सो मी त्याला पहिले खाऊ तर घातलं, पण मग नंतर मी त्याला डॉक्टरकडे घेऊन गेली. आणि मग मुद्दा सांगते, तर डॉक्टरकडे घेऊन गेली आणि मग त्याला आता दिवाळीचा आदला दिवस होता. सो या मांजरां कॅट फॉरेस्ट असतात, म्हणजे जो दिवाळी म्हणजे जिथे मांजरांना पर डे सांभाळायला पे करावं लागतं, म्हणजे मांजरांना खाऊ पिऊ घालतात, काळजी घेतात, ओके. पण मा दिवाळीचा एक दिवस आधी होता, त्यामुळे ते शक्यच नव्हतं की लगेच आम्हाला भेटेल म्हणून. आणि नेक्स्ट डेपासून दिवाळी वगैरे होतं. सो रात्र पण झाले होते, रात्रीचे नऊ साडेनऊ झाले होते. मुंबई मुंबई जरी असले तरी दिवाळी असल्या कारणाने लगेचच काही झालं नाही. सो दिवाळीमध्ये हे तिसरं मांजर, हा छोटासा बोका आमच्या घरात आलं. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर मग मी माझ्या बड्डे वेकेशनला निघ जायचं होतं, दिवाळी झाली, मग नंतर आम्ही त्याला कॅट फॉरेस्टमध्ये ठेवलं. मग तेव्हा जेव्हा मी माझ्या बड्डे वेकेशनला होती तेव्हा मा माझे एक जिच्याकडनं मी सेकंड किटन घेतलं होतं तिने मला समजावलं की तीन तीन मांजर वगैरे कसं होईल आणि तर it's better की ॲडॉप्शनला दिलं पाहिजे. आमच्या घरा मी माझ्या घरच्यांशी पण बोलली, ते पण बोलले की तीन तीन कसं होणार, उगाच तीन कशाला, दोन दोघांनाच व्यवस्थित छान आपण हे करूया, सांभाळूया. सो घरचेही म्हणाले की आपण त्याला ॲडॉप्शनला दुसरीकडे देऊन टा देऊया म्हणून. म्हटलं ओके ठीक आहे. तर ते जी जिथून मी दिस दुसरे किटन आणले तर तिने त्या व्यक्ती तिने तिने रील बनवली इंस्टाग्रामला की आमच्याकडे एक छोटंसं किटन आहे आणि मी त्याला घेतलं, त्याला त्याच्या डॉक्टरकडे नेलं वगैरे. आता मेन स्टोरी आहे, नीट ऐका. तर मग तिने रील बनवली की किटन ॲडॉप्शनसाठी अवेलेबल आहे. मग नंतर मग झालं असं की आम्ही मग बड्डे वेकेशनवरनं रिटर्न आलो आणि रिटर्न आल्यावर तो बाळ आमच्याच घरात होतं आणि एवढंसं मांजराचं पिल्लू ते. आणि मग नंतर जसं आम्ही रिटर्न आल्यावर ते आमच्याचकडे होतं. सुरुवातीचे चार पाच दिवस होते दिवाळीचे, मग आम्ही पंधरा दिवस बाहेर होतो, मग नंतर आल्यावर तो आमच्याचकडे. मग ऑब्व्हियसली माझी त्या मांजरासोबत खूप अटॅचमेंट झाली त्या बाळासोबत. आणि मग आता असं झालं की मला नाही द्यायचं ह्याला अडॉप्शनला. तरी तेव्हा ती म्हणालेली की नक्की ना तुला द्यायचं ना, तर that time I was sure sure तर की द्यायचं आहे, असं प्रॅक्टिकल माइंड ओके द्यायचं आहे म्हणून. तेव्हा ते हार्डली तीन चार दिवस आम्ही दिवाळीची कशी आपली फटकन जातात. आणि मग मी इथे आलेले आणि जेव्हा हा ह्याच्यासोबत राहायला सुरू केलं तर मला वाटलं की नाही, मला ह्याच्या मला एवढंसं मांजराचं बाळ मला नाही द्यायचं आहे त्याला. आणि मग म्हटलं की आता जिने एवढी रील बनवली आणि तिने जी रील बनवली ते ज्याचे खूप किटन कॅट रिलेटेड कोणाचे तरी खूप जास्त फॉलोअर्स होते त्यांना तिने कोलॅबरेट केलेलं आणि त्यां मग त्यांना कोलॅबरेट केल्यामुळे खूप व्ह्यूज येत होते, खूप रील्स, खूप, सो that लोकांपर्यंत पोहोचता यावं याच्यासाठी तो इंटेन्शन होता. मग ते त्याच्यात ते पण इन्व्हॉल्व होते आणि ती त्यांच्यासोबत ती आधीच म्हणाली की नक्की असेल तर सांग, नाही तर तिचं रिलेशन त्या जास्त कोलॅबरे जास्त फॉलोवर असल्यासोबत ज्या होत्या त्यांच्याशी ते रिलेशन कशाला खराब करायचं ना, की आधी आधी टाकलं मग नंतर नाही म्हणाले तर. सो तेही होतं. मग त्याचं मला Guilt आलं. तर असंच एका दिवशी मग त्या मुलीचा फोन आला की काय प्रोग्रेस आहे. मग मला ना मेसेजेस यायचे आहेत, चार पाच जणांचे मेसेज पण आलेत की तुम्हाला घ्यायचं आहे का, आम्हाला किटन घ्यायचं आहे म्हणून. पण मला असं झालेलं, मग मी डिस्कस करत होते की नाही द्यायचं आहे आपण. मग मी त्यांना पण ठीकसं काय उत्तर एकाला दिलं, पण नंतर काही उत्तरं नाही दिली त्यांना, जे ज्यांना किटन ॲडॉप्ट करायचं होतं. चार पाच जणांनी इन्क्वायरीसुद्धा केली होती. मग एकदा फायनली त्या मुलीचा मला मेसेज आला की तुला द्यायचं आहे ना किटन ॲडॉप्शनला नक्की, असंच तिने सहज विचारलं. तर मग मी तेव्हा तिला मेसेज करून सांगितलं की नाही यार, मी आम्ही नाही ठेवत म्हणून. पण मला तेव्हा खूप Guilt आलं, एक्स्ट्रीम लेवलला Guilt आलं. आणि मग तेव्हा मग मला असं झालं की हो, की मी नाही देणार म्हणून, म्हणजे मला हिंमत नव्हती होत, मला असं म्हणजे मला तिला अवॉइड नव्हतं. मग तेव्हा त्या मुलीने खूप कॉल्स केले मला, पण मला मी नाही उचलले. मला तेव्हा हिंमतच होती नाही because of Guilt. असं नव्हतं की मी तिला अवॉइड करते, असं नव्हतं की खूप Guilt आलं की अरे मी तिला आधी बोलली आणि तिने एवढ्या जास्त फॉलोवर असलेल्या कोलॅबरेशन पण झालं आहे आणि अरे रे, असं खूप खटखटत होतं आणि मला होतच नव्हतं की तिचे कॉल उचलून तिला फेस करायलाच होत नव्हतं. मग मी तिने खूप कॉल केलेलं, मी तिचे उचलले नाही. मग फायनली फायनली मग मी माझी मी डिस्कस केलं माझ्या फॅमिलीशी, बहिणीशी, आणि मग फायनली मी तिचा कॉल उचलला आणि मग मी ती फेस केलं. म्हटलं नाही आता मी उचलते, आणि फेस केलं तिला आणि मी सांगितलं की असं नव्हतं की मी तुला अवॉइड करते, ॲक्च्युली मला खूप Guilt आलेलं की मी तुला आधी हो म्हटलं, मग कोलॅबरेशन झालं आणि मग आता नाही म्हणते. सो आता मी तिला हेही म्हणाले की पण आता जेव्हा ती बोलली की ठीक आहे, it's okay, मला फक्त एवढंच होतं की ते किटन परत रस म्हणजे आमच्या घरातच सुरक्षित आहे ना, तर it's okay, परत रस्त्यावर नको सोडायला म्हणून एवढंच तिचं म्हणणं होतं की ते किटनचं चांगलं होतं आहे ना, मग बस मांजराचं पिल्लाचं. मग ती बोलली की ठीक आहे, मग मी पोस्ट करते की मांजराचे परत फोटोज दे मला, मी पोस्टला टाकते आणि की मांजर तिनेच ठेवलं आहे तिच्याकडे म्हणून असं मी पोस्ट करून टाकेन. एवढं सोपं होतं ते. पण Guilt गिल्टच्या ओझ्याखाली मी तिला फेसच नव्हती करत. आणि शेवटी जे हो असं कधी असं गिल्टच्या बाबतीत Guilt ही इमोशन हँडल करताना मला मी असं फेस केलं. सो मी जरी तुम्हाला शिकवत असेल तर हा वाला एरियावर मी वर्क करते, दिस is transparency, की मी तुम्हाला Guilt करू नका म्हणताना मीही देखील त्याच्यामधून मी देखील त्याच्यामध्ये इव्हॉल्व होते आहे, मी देखील ते प्रयत्न करते की गिल्टमधून जाताना. पण मला माझ्या अनुभवावरनं तुम्हाला हे सांगायचं आहे की असं काही झालं तर करेज करा आणि खरं बोलून टाका. ओके, सो ते करायला हिंमत लागते. मी पण असं डीप ब्रीथ घेऊन आणि माझ्या फॅमिलीशी बोलून, बहिणीशी बोलून, तिच्याशी डायरेक्ट काय ते खरं बोलून टाकलं. सो तसंच तुम्हीही करा की खरं बोलून टाका आणि Guilt मध्ये असं खदखदत राहण्यापेक्षा मग.